या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देत असताना मुख्यमंत्री सुरक्षित बहीण योजना देखील या ठिकाणी आम्ही सुरू केलेली आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे, माझ्या लाडक्या बहिणीने फक्त पैसे घेतले आणि खर्च केले नाही, त्यांनी छोटा छोटा व्यवसाय वाढवला, त्याच्यामध्ये पैसे टाकले, त्याचे वाढव. आणि म्हणून आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत. तुमच्या खात्यात पैसे आले का? त्यात आलेत त्यांना शुभेच्छा, नाही आले त्यांच्याही खात्यात पैसे येतील ही खात्री आपल्याला देतो. आणि आज मला समाधान आहे, दीड हजार रुपये माझ्या लाडक्या बहिणींना योग प्रशिक्षण योजना केली आहे. तरुणांना तरुणींना सहा हजार, आठ हजार, दहा हजार प्रशिक्षण भत्ता. शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केलं आपण, पंपाने शेती करणारे लोक. ज्या मुलीला उच्च शिक्षण घ्यायचंय, डॉक्टर, इंजिनियर, वकील बनायचंय, त्या मुलीने आत्महत्या केली, इंजिनियर बनता येत नव्हतं म्हणून, आपल्या आईवडिलांवर बोजा नको म्हणून, त्याच दिवशी रात्री तीर्थदर्शन योजना केली. वयोश्री लोकांना वयोश्री योजना, आता प्रत्येकाच्या सिनियर सिटीजनच्या खात्यात तीन हजार रुपये डीबीटीने येतील. आमच्याकडे बघतो करतो पाहतो नाही, कमिटी वगैरे काही नाही, नो कमिटी, डायरेक्ट डीबीटी. आणि म्हणून आम्ही डीबीटीच्या माध्यमातून लोकांना पैसे देतोय. अडता किडता एजंट दलाल मध्ये कोणी नाही. आणि म्हणून सर्वसामान्यांचं सरकार आहे, सर्वसामान्य. या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना देत असताना मुख्यमंत्री सुरक्षित बहीण योजना देखील या ठिकाणी आम्ही सुरू केलेली आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे, माझ्या लाडक्या बहिणीने फक्त पैसे घेतले आणि खर्च केले नाही, त्यांनी छोटा छोटा व्यवसाय वाढवला, त्याच्यामध्ये पैसे टाकले, त्याचे वाढवले. एक मुलगी माझ्याकडे आली होती गणपतीला, तिने आरतीसाठी घुंगरू घेतले दीड हजारात, त्या दीड हजाराचे दहा हजारात विकले. हे डोकं लावतात माझ्या लाडक्या बहिणी. आणि म्हणून माझ्या लाडक्या भावांना पण आम्ही योजना केली आहे, त्यांना देखील अपॉइंटमेंट दिलेले आहेत. लाडक्या शेतकऱ्यांचं हे केलं आहे, लाडके ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना वयोश्री योजना केली आहे. मुलींचं शिक्षण असेल, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत असेल, ज्येष्ठांना एस टी मध्ये माझ्या महिलांना भगिनींना सवलत.
तर लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर. आज दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे महाराष्ट्रातील तेहतीस लाख लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज जो आहे अकरावा हप्ता जमा करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा काल जे विधान केलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींना जे आहे पंधराशे रुपयावरच न थांबवता लाडक्या बहिणींना लखपती करणार आहोत. आणि आज या ठिकाणी एकनाथजी शिंदे यांनी सुद्धा वा जे आहे विधान केलेलं आहे की तेहतीस लाख महिलांच्या खात्यामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अकरावा हप्ता या ठिकाणी जमा झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री श्री अजित पवार यांनी सुद्धा दिनांक बावीस मे या रोजी विधान केलं होतं. पावणे चार हजार कोटी च्या जे फाईल होती लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या संदर्भात ती फाईल क्लिअर केल्याचं त्या ठिकाणी अजित पवार साहेबांनी सुद्धा विधान केलं होतं. आणि आज या ठिकाणी सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी तेहतीस लाख लाभार्थ्यांच्या खात्यात, लाडक्या बहिणींच्या खात्यात या ठिकाणी जो अकरावा हप्ता आहे तो जमा करण्यात आल्याची माहिती आपल्याला आत्ताच जे आहेत एकनाथ शिंदे यांच्या भाषणातून तुम्ही ऐकलं असेल की मिळालेली आहे. त्याचबरोबर शेतकरी वर्गाला सुद्धा दिलासा या ठिकाणी मिळताना दिसतोय. शेतकरी योजनेचा लवकरच जो आहे तो हप्ता येणार आहे अशी सुद्धा घोषणा केलेली आहे. केंद्र सरकारचे दोन हजार आणि राज्य शासनाकडून मिळणारे दोन हजार असा चार हजारांचा शेतकरी महासन्मान निधी योजना जी महाराष्ट्र शासनाद्वारे चालवली जाते आणि पी एम किसान योजना जी केंद्र सरकारद्वारे चालवली जाते त्यांना सुद्धा त्यांचा सुद्धा जो आहे हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे अशी माहिती आपल्याला मिळत आहे. श्रोत्यांनो, जर तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या, नवनवीन चालू घडामोडी तसेच शासकीय धोरणांविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सुद्धा सांगू शकता, तुमच्या मनातील प्रश्न विचारू शकता. त्याचबरोबर नवनवीन माहिती, ताज्या बातम्यांसाठी आपल्या या चॅनलला म्हणजेच breaking news Bharat T V या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका श्रोत्यांनो. त्याचबरोबर जर तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओंना लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे ही जी माहिती आहे ही आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांना जो आहे अकरावा हप्ता आजपासून दिनांक सव्वीस मे दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झालेली आहे. तेहतीस लाख लाडक्या बहिणींच्या खात्यात या ठिकाणी पंधराशे रुपयांची जी रक्कम आहे किंवा जो सन्मान निधी आहे तो जमा करण्यात आल्याची माहिती आपल्याला एकनाथ शिंदे यांच्याकडून मिळत आहे. श्रोत्यांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट्स आपण या चॅनलवरती घेऊन येतच राहणार आहोत. तुम्ही पाहत रहा breaking news Bharat T V. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद, नमस्कार.